महाविकास आघाडीला सहकार्य मिळावं. महाराष्ट्राची परिस्थिती काय हे फार थोडक्यात अमोल कोल्हे साहेबांनी सांगितलेलं आहे. आपण सगळे महाराष्ट्रातल्या एका व्यवसाय, उद्योग, I T क्षेत्रातल्या अतिशय महत्वाच्या शहरात राहता. आपल्या सगळ्यांना ज्ञानात भर घालण्याची माझी जास्त इच्छा नाहीये, पण महाराष्ट्रातले सतरा प्रकल्प महाराष्ट्राच्या बाहेर गेले, पण महाराष्ट्राच्या नेतृत्वाने ते थांबवण्याचे कोणतेही प्रयत्न केले नाही. महाराष्ट्रातील युवकांना परीक्षेला बसलं, कॉम्पिटिटिव्ह परीक्षेला, तर बसून झाल्यावर कळतं तो पेपर फुटलेला आहे आणि म्हणून नव्यानं परीक्षा देण्याची पाळी महाराष्ट्रातल्या आमच्या युवकांच्यावर येते. महाराष्ट्रामध्ये बेरोजगारीचं प्रमाण अकरा टक्क्यावर गेलेलं आहे. जवळपास चाळीस एक लाख युवा बेरोजगार महाराष्ट्रात आज आहे. महाराष्ट्रात आमच्या सरकारने जवळपास सव्वा चारशे नमो महारोजगार योजना मेळावे आयोजित केले. प्रत्येक महायोजनेला असे एक दहापट मोठे मांडव घालून आठ आठ दहा दहा कोटी रुपये खर्च करून मेळावे भरवले, रोजगार देण्याची आमिष दाखवली. सगळे रोजगारचे सव्वा चारशे मेळावे झाल्यावर किती नोकऱ्या लागल्या, तर प्रत्येक नमो योजना, नमो महारोजगार योजनेतल्या मेळाव्यात साठ, सरासरी साठ.